Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ए मित्र, ये खाली.
नाही, खाली येणार नाही. पेमेंट करा, येतो खाली. दोन महिने झाले वेट करायला. घरात मी व्याजाने पैसे दिले, घर- व्याजवाले घरासमोर येऊन थांबवले. गाडी घेऊन चालू जातो, हे घेऊन जातो, असं चाललंय आमच्या घरात. आम- आम्हालाच माहिती आहे आमचं घर कसं चाललंय ते. पेमेंट.
अरे ये खाली बसून बोल. अरे असं केल्यानंतर कसं होणार आहे?
बोलून बघितलं, मी सर्वांना बोललो.
अरे तू ये खाली बोल तर बोल.
पेमेंट बाबत हा बोललेलं आहे, पण कोण पेमेंट करी नाही.
अजून एकदा बोल म्हणजे खाली.
आज होतं, उद्या होतंय, दोन दिवसांनी होतं, तीन दिवसांनी होतंय म्हणाले.
ये तर ये, बोलू आपण खाली.
नाही, खाली येणार नाही.
असं करू नको येड्या.
पेमेंट करा, येतो खाली.
नाही सर, नाही, तुम्ही बोला तुमच्या साहेबांना.
ए,
जय हिंद. मी विश्व ट्वेंटी फोर न्यूजनं पत्रकार दाऊद मुल्ला. केगाव गावात जिओ मार्ट म्हणून कंपनी आहे. अनेक लोक इथं काम करत आहेत, त्यांचे तीन तीन महिने पगार भेटत नाहीत आणि साहेब लोक आम्हालाच म्हणतात, पत्रकारालाच म्हणतात की तुम्ही शूटिंग काढू नका. ठीक आहे, आम्ही शूटिंग काढत नाही. इथे एक व्यक्ती आहे जे झाडावर चढलेला आहे. मी कॅमेरामॅनला सांगतो की तिथं प्लीज कवर करावं. तर इथं अनेक लोक इथं उपाशी मारत आहेत. दोन दोन तीन तीन महिने पेमेंट होत नाहीत आणि इथे इथले साहेब लोक म्हणतात की आमच्या कंपनीचे फुटेज घेऊ नका. मग हे कामगार लोक काय करावं? रात्री एक वाजता दोन वाजता जाते तिथून कामगार, स्वतःचे पेट्रोल खर्च घालून इथे येतात. तर आतापर्यंत ही पेमेंट त्यांची झालेली नाही आहे. तर एक व्यक्ती वैतागून झाडाच्या वर चढलेला आहे. तर इथली कंपनीची आपली हुकुमशाही करायला बघत आहेत लोक. आपण बघू शकता इकडे कॅमेरामॅन, हे जिओ मार्ट कंपनी आहे. इथले आपण साहेबाशी बोललं तर साहेब लांब लांब पळत आहेत. तर हे जे बेरोजगार लोक आहेत, हे बेरोजगार लोक काय करणार? आम्हाला पत्रकार लोकाला आम्हाला सांगत आहेत की तुम्ही व्हिडिओ काढू नका, हे आमच्या कंपनीचं ते आमचं माणूस नाही. इथं काम करत या ते जे व्यक्ती झाडावर चढलेला आहे ते कामावरच इथंच काम करत आहे, काम इथंच करत आहे. आणि तिची म्हणतात की आमच्या इथं कामाला नाही आहे, तिची I D proof दाखवा. मग तिने काम करणे, तिचे कष्टाचे पैसे कोण देणार?
हा,
असं काय करायला?
असं काय म्हणजे पेमेंट टाइमवरती काय नाही मरायचं काम आलं ना आता. खाली येत नाही जेव्हा.
पेमेंट अच्छा तो तुम्ही क्या करने वाले?
Slow slow.
उनका पेमेंट करवा बोलिए कुछ छिनाल का पेमेंट नहीं दिया तो हो साहेब बोल
हो, चला, अठ्ठेचाळीस दिल्या तर चला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.